सो मी त्या एका मुलाची गोष्ट सांगणार आहे जो अमेरिकेमध्ये जन्माला आला होता. काळ्या रंगाचा होता. काळ्या रंगाचा होता या अर्थ तेव्हा वर्णद्वेष खूप जास्त होता, कारण आता फारसं सांगितलं जात नाही. रेसिझम कदाचित काही प्रमाणामध्ये अजूनही कुठेतरी चालतो, पण तरी सुद्धा त्या काळामध्ये प्रचंड रेसिझम जेव्हा होता तशा काळामध्ये तो एक मुलगा 5 भावंडातला एक होता आणि आई वडिलांची कमाई अगदी सर्वसाधारण होती. त्यामुळे त्या तुटपुंच्या कमाईमध्ये ह्या 5 लेकरांचं आणि स्वतःचं जसं भागवता यावं त्या पद्धतीनं ते भागवत होते. हा नंबर 4 वरचा मुलगा जो होता, छोटाच होता, पण तो एका तऱ्हेनं फ्रस्ट्रेट झालेला होता. त्याला वाटत होतं की आपलं आयुष्य हे असं राहणार आहे आणि आपल्या आयुष्यात वेगळं काही होईल याची गॅरंटी नाही. त्याच्या वडिलांनी हे ताडलं, लक्षात आलं त्यांच्या की आपल्या मुलाच्या डोक्यात असे काहीतरी विचार चालू आहेत म्हणून त्यांनी एक दिवशी असं केलं, जुना पुराणा कुठला तरी घरातला एक कपडा काढला आणि एक कपडा, एक कापड म्हणूया आपण त्याला, एक कापड काढलं, ते त्याच्या हातामध्ये दिलं आणि सांगितलं की हे जर कापड विकायचं असेल तर केवढ्याला विकलं जाईल असं तुला वाटतं? त्यानं कपड्याकडे बघितलं, जुना होता, खराब होता, म्हणे जास्तीत जास्त 10 सेंट्स कसे बसे त्याचे मिळतील. वडील म्हणाले ठीक आहे, तू $1 याचा मला कमवून दाखव. 10 सेंट्सपेक्षा कितीतरी पटीनं अधिक $1. त्यांनी विचार केला, वडिलांनी दिलेलं चॅलेंज त्यांना स्वीकारलं. काय करायचा विचार केला, तो नंतर कपडा स्वच्छ धुवून घेतला. इस्त्री घरामध्ये नव्हती म्हणून तो कुठेतरी अशा ठिकाणी ठेवला ज्यावर त्याला त्याचा इस्त्रीचा इफेक्ट येईल. आणि दुसऱ्या दिवशी तो कपडा छान स्वच्छ झालेला होता, छान इस्त्रीचा इफेक्ट त्याला आलेला होता आणि तो कपडा घेऊन तो मार्केटमध्ये खूप तास फिरला. बरेच तास फिरल्यानंतर तो कपडा खरंच $1 विकल्या गेला. तो परत आला, $1 वडिलांना त्याने दिला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच चालू राहिलं. कितीतरी दिवस असंच चालू राहिलं की हे कोणता तरी जुना कपडा द्यायचे, तो त्याच पद्धतीनं स्वच्छ करायचा, इस्त्रीचा इफेक्ट द्यायचा, खूप हिंडायचा आणि नंतर कुठे तो $1 कपडा विकला जायचा. बरेच दिवस तसे गेल्यानंतर वडिलांनी पुन्हा एकदा तसाच एक कपडा दिला आणि आता मात्र सांगितलं की हा कपडा आता $10 विकायचा. $1 ज्याची किंमत त्याच्या दृष्टिकोनातून 10 सेंट्स होती. $1 कसा बसा तो अनेक तास फिरून विकत होता आणि आता सांगितलं की हा कपडा आता तू $10 विकायचा आहे. यानं पुन्हा डोकं चालवलं की $10 विकायचं असेल म्हणजे काहीतरी अजून वेगळं करावं लागेल ना. मग त्याच्या लक्षात आलं की आपलाच एक चुलत भाऊ आहे की ज्याला छान कार्टून काढता येतात. मग त्यानं छान तर तो कपडा नेहमीप्रमाणे स्वच्छ केला, इस्त्रीचा इफेक्ट दिला, आपल्या भावाकडे घेऊन गेला. भावानं त्यावर मस्तपैकी कार्टूनचं चित्र काढून दिलं आणि याच्या लक्षात आलं की $10 विकत घेणारे पोरं कुठे सापडतील? कार्टून म्हणजे मुलांना आवडणारे. आणि हे मुलं कुठे सापडतील? श्रीमंतांच्या शाळा जिथे असतात, श्रीमंत मुलं ज्या शाळांमध्ये जातात तिथेच हा कोणीतरी कपडा घेऊ शकेल. म्हणून तो शाळा जेव्हा सुटते त्या वेळेमध्ये एका श्रीमंत मुलांच्या शाळेच्या समोर जाऊन तो कपडा दाखवत उभा राहिला. एका छोट्याशा मुलाला खूपच आवडला, त्याला आई घेण्यासाठी आली होती आणि त्यानं सांगितलं, मम्मी मला ते कार्टून पाहिजे. आणि मग त्या महिलेलाही आवडलं कार्टून, घ्यायला काही हरकत नाही. किंमत विचारली किती? $10. ओके, $10 तिच्यासाठी काहीच नव्हते. मग $10 देता देता तिनं जस्ट विचारलं की हे कार्टून खूप छान आहे, कोणी काढलं? माझ्या भावाने काढलं. तो केवढा आहे? तोही माझ्यासारखा छोटा आहे. मग तिला अजून जास्त कौतुक वाटलं आणि इनाम म्हणून आणखी $2 तिनं दिले. $1चा कपडा आता $12 त्याला मिळाले. पुन्हा येऊन त्यानं $12 दिले आणि मग वडिलांनी पुन्हा एक कपडा दिला आणि म्हणे की आता तू ह्याचे $100 कसे करशील हे मला बघायचं आहे. बापरे, 10 पटीनं वाढतंय सगळंच. त्यानं पुन्हा विचार केला की येस, जर $10 म्हणजे $10लाही कपडा जाऊ शकतो तर असं मी काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून $100ला हा कपडा जाईल. काही दिवस तो विचार करत राहिला, इमिजिएटली लगे काही झालं नाही. पण नंतर त्याच्या लक्षात असं आलं की एक अतिशय प्रसिद्ध हिरोईन, तिचं नाव मी विसरले, अतिशय प्रसिद्ध हिरोईन आपल्या गावामध्ये आलेली आहे, तिचं कुठलं तरी शूट आहे, म्हणून आपण एक काम करूया. मग त्यांना लगेच कपडा नेहमीप्रमाणे तयार ठेवलेला होताच आणि हा छोटा मुलगा तिला भेटण्यासाठी, तिचे फॅन्स भरपूर होते आणि हा सुद्धा त्या गर्दीमधून छोटा मुलगा असल्यामुळे रस्ता काढणं त्याला खूप सोपं गेलं. रस्ता काढून त्यांच्यामधून तो त्या ऍक्ट्रेसपर्यंत पोहोचला आणि तुमचा ऑटोग्राफ प्लीज म्हणून तो कपडा समोर केला, तिनं ऑटोग्राफ त्याच्यावर केला. तिलाही कौतुक वाटलं ना की एवढा छोटासा मुलगा एवढा कॉन्फिडंटली माझ्यापर्यंत पोहोचतोय आणि या कपड्यावर ऑटोग्राफ मागतोय. तिलाही कौतुक वाटलं, तिनं ताबडतोब त्याच्यावर ऑटोग्राफ दिला आणि हा मुलगा तो ऑटोग्राफचा कपडा घेऊन एकदम मार्केट प्लेसला उभा राहिला आणि या ऍक्ट्रेसचा ऑटोग्राफ असणारा हा कपडा $100ला, अवघ्या $100ला, पण घेणारे इतके जास्त होते की भाव वाढत राहिले, बोली लागल्यासारखी लागली त्या कपड्याची आणि जवळपास 120 की $122ला तो कपडा विकला गेला. जेव्हा ते सगळे डॉलर्स घेऊन हा घरी आला तेव्हा रात्रीनंतर वडिलांनी विचारलं की ह्या सगळ्यामधून तू काय शिकलास? आणि त्यानं सांगितलं, जर आपली बुद्धिमत्ता वापरली तर 10 सेंट्सचा कपडाही आपल्याला $120ला विकता येऊ शकतो हे मला कळालं. वडिलांनी सांगितलं, हां, हे कळायला ही खूप चांगली गोष्ट आहे, पण अजून एक तुला कळायला हवं ज्यासाठी मी हे सगळं केलं. जर एका त्या निर्जीव कपड्याच्या तुकड्याची व्हॅल्यू बदलू शकते, 10 सेंट्स पासून $120 पर्यंत ती जाऊ शकते, तर तू सजीव मुलगा आहेस, तुझी व्हॅल्यू तर तू किती पटीने वाढवू शकतोस.
तेच वाक्य त्याच्या डोक्यात, मनावर अगदी कोरलं गेलं. त्यानं त्याच्या आवडत्या फील्डमध्ये फुल एनर्जीनं काम करायचं ठरवलं आणि तो त्याच्या काळचा the greatest football player Michael Jordan म्हणून सगळेजण त्याला ओळखू लागले आणि त्याच्या काळचा तो सगळ्यात श्रीमंत ॲथलीट होता. आपल्याला आपलं मूल्य बदलता येतं, स्वतःच्याही मूल्यामध्ये वाढ करता येते, प्रोव्हायडेड that आपण तेवढे परिश्रम घेतले पाहिजे, तेवढी क्रिएटिव्हिटी वापरली पाहिजे. त्यासाठी अभ्यास, अभ्यास म्हणजे फक्त हाच अभ्यास नाही, एकंदरीत आपण ज्ञान वाढवण्यासाठी जे करतो, ज्ञान वाढवलं पाहिजे, स्किल्स वाढवलं पाहिजे आणि त्या सगळ्या जोरावर आपण स्वतःची सुद्धा व्हॅल्यू खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवू शकतो.